नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी आहे gudipadwa. याच दिवशी होते आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात आणि याच दिवसापासून चैत्र नवरात्रीला सुद्धा सुरुवात होत आहे. नवरात्री म्हटलं की आपल्या कुलदेवीचा, कुलस्वामिनीचा मान सन्मान, कुलदेवीची जास्तीत जास्त सेवा आणि कुलदेवीसाठी घटस्थापना करणे किंवा अखंड दिवा प्रज्वलित करणे. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कुलदेवी आपल्या घरामध्ये वास्तूमध्ये सूक्ष्म रूपात वास करत असते आणि नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जे देवी तत्व असतं ते हजारो लाखो पटीने या पृथ्वीवर असतं. त्यामुळे जीही आपण काही सेवा करू त्याचं फळ जे आहे ते आपल्याला त्वरित मिळत असतं. आणि तुम्ही सर्व काही सेवा करताय पण तुमच्याकडून तुमच्या कुलदेवीची सेवा होत नाहीये तर तुम्हाला तुमच्या कोणत्याही सेवेचं फळ किंवा हवा तसा रिझल्ट तुम्हाला बघायला मिळत नाही. किंवा बऱ्याच वेळेला घरामध्ये भांडण तंटे होणं, मुलांचा जॉब न टिकणं, मुलांना जॉब न मिळणं, संतान प्राप्ती न होणं, मुलामुलींचे विवाह न होणं, स्वतःचं घर न होणं, घरामध्ये धनधान्यात बरकत न दिसणं, अशा बऱ्याचशा ज्या संसारिक अडचणी असतात त्यासाठी आपण खूप भटकतो. हा उपाय, तो उपाय, ही सेवा, ती सेवा सगळं करून बघतो पण आपल्याला रिझल्ट काही केल्या मिळत नाही. तर तुम्ही या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये वर्षभर जी सेवा कुलस्वामिनीची आपल्याकडून झाली नाही किंवा कुलस्वामिनीचा मानसन्मान आपल्याकडून झाला नाही तर त्या सगळ्या गोष्टी या नऊ दिवसांमध्ये तुम्ही करा. बघा, तुमची जी सगळी अडलेली कामं आहेत ना ती आपोआप पूर्ण होऊ लागतील आणि तुमच्या कुलस्वामिनीची कृपा जी आहे ती तुमच्या कुटुंबावर, घरावर कायम आणि वर्षभर राहील. कुलस्वामिनीची सर्वात प्रभावशाली सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचा पाठ. तुमची कुलदेवी कोणतीही असू द्या, कोणतीही कुलस्वामिनी असू द्या, आपल्या कुलदेवीसाठी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता. यामुळे तुमची कुलदेवी तुमच्यावर प्रसन्न होते. तर दुर्गा सप्तशतीचा पाठ या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जर चौदा वेळा आपण केला तर यामुळे आपल्याला नवचंडी केल्याचं पुण्यफळ जे आहे ते मिळत असतं. एरवी बघा, नवचंडी करायची म्हटलं तर आपल्याला पन्नास साठ हजार रुपये खर्च येतो. तो बऱ्याच वेळेला आपल्याला परवडत नाही किंवा तो करणं शक्य होत नाही. तर अशा वेळेला नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ जे आहेत ना ते आवर्जून करा. महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी कोणीही हे पाठ करू शकतात. यासाठी कोणतंही बंधन नाही. घरातील एका व्यक्तीने जरी दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ या नऊ दिवसामध्ये केले तर याचा फायदा जो आहे, याचं पुण्यफळ जे आहे ते घरातील सर्व सदस्यांना मिळणार आहे. त्याच्यामुळे आवर्जून प्रयत्न करा की दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ या नऊ दिवसामध्ये करावेत. आता दुर्गा सप्तशती ग्रंथ कोणता वाचावा? बघा, बाहेर मार्केटमध्ये तुम्हाला जो ग्रंथ मिळतो तो तुम्ही वाचला तरीसुद्धा चालतो किंवा तुमच्याकडे केंद्रातील दुर्गा सप्तशती ग्रंथ असेल तो वाचला तुम्ही तरीसुद्धा चालतो.
या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचे जर तुम्हाला चौदा पाठ करायचे असतील तर पहिल्या दिवशी म्हणजे चैत्र नवरात्रीची पहिली माळ गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही एक पाठ करू शकता. तुमच्याकडे जर घटस्थापना वगैरे असेल, गुढीपाडव्या गुढीपाडव्याचा पूर्णावरणाचा स्वयंपाक वगैरे असतो, गुढी उभा करायची असते, तर या दिवशी दोन पाठ करणं शक्य होत नाही, तर मग तुम्ही एक पाठ करू शकता. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या माळेला दोन पाठ करू शकता, तिसऱ्या माळेला तीन पाठ, चौथ्या माळेला दोन पाठ, सॉरी तीस पहिल्या माळेला एक पाठ, दुसऱ्या माळेला दोन पाठ, तिसऱ्या माळेला दोन पाठ, चौथ्या माळेला दोन पाठ, पाचव्या माळेला दोन पाठ, सहाव्या माळेला एक पाठ, सातव्या माळेला दोन पाठ आणि आठव्या माळेला दोन पाठ असे जर तुम्ही पाठ केले तर तुमचे चौदा पाठ या आठ दिवसांमध्ये होऊन जातील. आता तुम्ही म्हणाल की नवरात्री ही नऊ दिवसांची असते, मग मी आठ दिवसात चौदा पाठ कसे काय सांगितले? कारण यंदा जे आहे तर तीस मार्च दोन हजार पंचवीसला chaitra navratri सुरू होत आहे आणि सहा एप्रिल दोन हजार पंचवीसला रविवारी ही समाप्त होत आहे. यावर्षी दुसरी व तिसरी माळ एकत्र आल्याने chaitra navratri जी आहे ती आठच दिवसांची आलेली आहे, म्हणून आपल्याला आठ दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ पूर्ण करायचे आहेत. आता जे मी तुम्हाला सांगितलं दोन एक दोन एक, तर तुम्ही असं म्हणून नाही, तुम्ही पहिल्या दिवशी दोन वाचले तरी सुद्धा चालतील, नंतर मी तुम्हाला परत एका दिवशी एकच सांगितलं आहे त्या दिवशी तुम्ही एक वाचला तरी चालेल, कधी तुम्ही तीन वाचले तुमच्याकडे वेळ आहे, कधी एखादाच वाचला तरी सुद्धा चालतं. आपल्याला काय आहे की नवव्या माळेला तुमचा एक पाठ राहिलेला पाहिजे, त्या दिवशी तुम्ही तुमचा पाठ करायचा आणि मग या चौदा पाठाचं समाप्ती जी आहे, उद्यापन जे आहे ते तुम्हाला करून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही चौदा पाठ जे आहेत ते करून घेऊ शकता. आता तुम्हाला या नवरात्रीमध्ये चौदा पाठ करणं शक्य नसतील तर तुम्ही रोज एक पाठ या पद्धतीने सुद्धा सेवा करू शकता. रोज एक पाठ तुम्हाला शक्य नसेल तर या नऊ दिवसांमध्ये एक पाठ करायचा असेल तरी सुद्धा तुम्ही करू शकता. आता या नऊ दिवसांमध्ये जर तुम्हाला एक पाठ करायचा असेल तर या दुर्गा सप्तशतीमध्ये एकूण तेरा अध्याय आहेत, तर तुम्ही काय करू शकता, पहिल्या दिवशी पहिला अध्याय वाचू शकता, दुसऱ्या दिवशी दोन, तिसऱ्या दिवशी दोन, चौथ्या दिवशी दोन, पाचव्या दिवशी दोन, त्याच्यानंतर सहाव्या दिवशी एक, सातव्या दिवशी एक आणि आठव्या दिवशी दोन. या पद्धतीने या आठ दिवसांमध्ये तुमचे तेरा अध्याय जे आहेत ते पूर्ण होऊ शकतात. म्हणजे नऊ दिवसांमध्ये तुमचा एक पाठ जो आहे तो पूर्ण होऊ शकतो. आता दुर्गा सप्तशतीला पहिल्या दिवशी आपण सुरुवात करणार आहोत, तर तुम्ही घट घटस्थापना केलेली असेल तर तिथे बसून तुम्हाला संकल्प करायचा आहे. तुमच्याकडे घटस्थापना नसेल तर देवघरासमोर बसून तुम्ही संकल्प करू शकता. तुम्ही जर अखंड दिवा प्रज्वलित करणार असाल तर अखंड दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर या सेवेला सुरुवात करायची आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे. त्या संकल्पामध्ये तुम्ही किती पाठ करणार आहात आणि तुमची इच्छा काय आहे हे तुम्हाला बोलून दाखवायचं आहे, तुमचं नाव आणि गोत्रासहित.
तर आता संकल्प झाला, त्यानंतर संकल्पामध्ये तुम्ही जेवढे पाठ केल सांगितलेलं आहे, बोललेलं आहे, त्यानुसार तुम्हाला तेवढे पाठ जे आहेत ते करायचे आहेत. या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये हे पाठ करत असताना किंवा पाठ जरी करत नसाल तरी नवरात्री असल्या कारणाने तुम्हाला ब्रह्मचर्याचं नऊ दिवस पालन करायचं आहे. नऊ दिवस घरामध्ये नॉनव्हेज बनवायचं नाहीये, नॉनव्हेज खायचं सुद्धा नाहीये. नऊ दिवस तुम्हाला परान्न घ्यायचं नाहीये. नऊ दिवस घराला कुलूप लावून कुठे गावाला वगैरे वेशीच्या बाहेर जाऊ नका. हां, म्हणजे तुम्ही ऑफिसला वगैरे जाता तर सकाळी कुलूप लावतो, संध्याकाळी आपण घरी येतो असं चालतं, पण म्हणजे चोवीस तास दोन दोन दिवस बाहेर जातोय तर असं करू नका, कारण या नऊ दिवसांमध्ये कुलदेवीचा आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये वास असतो. दुर्गा सप्तशतीचा पाठ करताना आसन एकच ठेवा नऊ दिवस, जागा एकच ठेवा नऊ दिवस. तुमच्याकडे चैत्र नवरात्रीमध्ये उपवास करण्याची पद्धत असेल तर तुम्ही उपवास करू शकता. उपवास नसतील तर कांदा लसूण विरहित, कांदा लसूण न टाकता जे काही सात्विक जेवण असतं, वरण भात भाजी पोळी, ते तुम्ही खाऊ शकता. तुम्ही दोन वेळा जसं नॉर्मल जेवता तसं जेवू शकता, नाश्ता करता तसं तुम्ही नाश्ता वगैरे सगळं करू शकता. यासाठी उपवासच धरावा का असं तसं काहीही नाही. आणि सकाळी जेवणाच्या अगोदरच वाचावं का, तर बघा जेवणाच्या अगोदर वाचलं तर अतिशय उत्तम, पण जेवणाच्या अगोदर वाचणं शक्य झालं नाही तर तुम्ही जेवण झाल्यानंतर कमीत कमी एखाद दीड तास थांबा आणि त्यानंतर तुम्ही वाचन केलं तरीसुद्धा चालेल. असं जेवण झालं, हात धुतला आणि लगेच वाचायला बसले असं करू नका. एखाद दीड तास थांबा, अन्नपचन होऊ द्या आणि त्यानंतर मग तुम्ही वाचन केलं तरीसुद्धा चालू शकतं. दुर्गा सप्तशतीचा पाठ सकाळी केला तर अतिशय उत्तम, पण सकाळी शक्य झालं नाही तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही पाठ करू शकता. दुर्गा सप्तशतीचा पाठ करणे म्हणजे काय, एक वेळा एक आपण जेव्हा पाठ करायला बसलो तेव्हा एकाच जागेवर बसून एकाच वेळी मध्ये न उठता, मध्ये कोणाशीही न बोलता पहिल्या अध्यायापासून तेराव्या अध्यायापर्यंत पठण करणे याला म्हटलं जातं दुर्गा सप्तशतीचा एक पाठ किंवा दुर्गा सप्तशतीचे एक पारायण. आता तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करायचा असेल, रोज एक अध्याय वाचायचा असेल किंवा रोज दोन अध्याय वाचायचे असतील, जे काही तुम्हाला सेवा करायची असेल तर सुरुवात जी आहे ती देव्या कवचपासून करायची असते. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की डायरेक्ट अध्याय वाचावे की त्याच्या अगोदर जे स्तोत्र असतात, रात्री सूक्त वगैरे, देव्या कवच हे सगळं वाचावं. तर पहिल्या दिवशी बघा, मी तुम्हाला माझं सांगते, पहिल्या दिवशी मी देव्या कवच वगैरे ह्या सगळे जे सुरुवातीला स्तोत्र असतात त्याच्यापासून पूर्ण पाठ करते आणि मग दुसऱ्या दिवशीपासून डायरेक्ट मी अध्यायाला सुरुवात करत असते. सुरुवातीला एक माळ ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा जो नवार्णव मंत्र आहे कुलदेवीचा याची घ्यायची आणि डायरेक्ट अध्याय वाचायची. ही माझी पद्धत आहे. पण तुम्हाला खऱ्या अर्थाने वाचायचं असेल तर अगदी तुम्ही दिवसाचे दोन पारायण करा किंवा दिवसाचं एक पारायण करा. तुम्ही सुरुवात देव्या कवचपासून करा, त्याच्यानंतर जेही स्तोत्र आहेत ते सगळे वाचा, त्याच्यानंतर पूर्ण एक ते तेरा अध्याय वाचा आणि त्याच्यानंतर शेवटीला क्षमा प्रार्थना स्तोत्रापर्यंत सगळं जे आहे ते तुम्हाला वाचायचं आहे, म्हणजे पूर्ण पुस्तक तुम्हाला वाचायचं आहे. बाकी मग तुम्हाला एवढं शक्य नसेल, एवढा वेळ नसेल, बघा काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. आणि शेवटी आपला शुद्ध भाव महत्त्वाचा आहे. तर माझ्यासारखं तुम्हाला शक्य नसेल दररोज एवढं सगळं वेळ देणं, तर मग पहिल्या दिवशी सगळं वाचायचं आणि दुसऱ्या दिवशीपासून आपण डायरेक्ट अध्याय घेतले तरीसुद्धा चालू शकतं. आणि आवर्जून दुर्गा सप्तशतीचा पाठ करताना सुरुवातीला किंवा पाठ झाल्यानंतर नवार्णव मंत्र जो आहे त्याची एक माळ जी आहे ती आवर्जून घ्या. म्हणजे या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कुलस्वामिनीची आपली सेवा दुर्गा सप्तशतीचा पाठसुद्धा होईल आणि कुलदेवीचा जो नवार्णव मंत्र आहे तर त्याची सुद्धा सेवा जी आहे या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याकडून घडेल. आणि पाठ करत असताना सुरुवातीला बसल्यानंतर त्या ग्रंथाला हळद कुंकू अर्पण करायचं, नमस्कार करायचा, देवासमोर दिवा धूपबत्ती लावलेली असावी. त्यानंतर आपण पाठ करून झाल्यानंतर परत ग्रंथाला नमस्कार करायचा, हळद कुंकू वगैरे व्हायचं आणि काहीतरी गोडाचा, दूध साखर असेल, एखादं फळ असेल, पेढा असेल, काहीतरी गोडाचा नैवेद्य त्या ग्रंथाला, त्या पोथीला दाखवायचा आहे. आणि त्यानंतर आपण आपलं आसन जे आहे ते सोडायचं आहे. आता उद्यापन जे आहे, यंदा नवरात्र जी आहे ती आठ दिवसांची आहे. सहा तारखेला नवरात्र संपत आहे, तर सहा तारखेला आपल्याला या दुर्गा सप्तशतीचे तुम्ही जे पाठ केले असतील तर त्याचं उद्यापन करायचं आहे. उद्यापन कसं करायचं, शेवटचा जो पाठ असेल या दिवशी एक दोन जे काही तुमचे राहिलेले असतील किंवा तुम्ही अध्याय वाचताय तर जे काही अध्याय वाचायचे राहिलेले असतील ते वाचून घ्यायचे. त्याच्यानंतर सेम ग्रंथाची पूजा वगैरे करायची आणि या दिवशी हवन करायचं आहे. आणि या दिवशी कुलदेवीचा मान सन्मान करायचा असतो, म्हणजे पूर्णावरणाचा स्वयंपाक वगैरे असतो तर तो करायचा, त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर मग आरती वगैरे आपल्याला सगळं करून हवन करायचं आहे. या पद्धतीने हे उद्यापन आहे. आणि या दिवशी पुरणाचे दिवेसुद्धा बनवले जातात आणि त्याने ग्रंथाची, आपल्या कुलदेवीची आणि तुमच्याकडे घटस्थापना केली जात अस केली जात असेल तर त्या घटाची आरती केली जाते. हे सगळं पुढे मी तुम्हाला व्यवस्थित सगळं सांगणारच आहे. तर या पद्धतीने याचं उद्यापन जे आहे ते केलं जातं. आता तुमच्याकडे घटस्थापना नसेल, तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही पूर्णावरणाचा स्वयंपाक करू शकता, याचा नैवेद्य त्या ग्रंथाला आपल्या कुलस्वामिनीला देवघरामध्ये दाखवू शकता. त्यानंतर आरती वगैरे करून तुम्ही छोटंसं हवन घरच्या घरी केलं तरीसुद्धा चालतं. तर ही आहे आपली दुर्गा सप्तशती पाठाची या नऊ दिवसामध्ये आपण जे पाठ केले त्याचं उद्यापन आहे. तर I hope मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. तरीसुद्धा अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. नमस्कार.